परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 5 जून. सद्गुरूंचे निजजन व्हावे भाग 2. शिष्याला कायम वाटत राहते की सद्गुरू जो उपदेश करतात त्याप्रमाणेच आपले सर्व आचरण असावे, किंबहुना आपल्याकडून तसे प्रयत्न सातत्याने व्हावेत. सद्गुरूंचा निजजन व्हायची आस प्रत्येक सत्शिष्यात असतेच असते. सद्गुरूंचे असे निजजन होण्याच्या आड प्रामुख्याने काय बरे येत असावे, तर सर्वप्रथम अहंकार. कितीही उपासना केली तरी हा बलवत्तर मी जाता जात नाही. ज्ञानोबांनी शरणागतीचे वर्णन करताना म्हटलेले आहे की तेथ अहम वाचा चित्त आंग देऊन या शरण रिग महोदधी का गांग रिगाले जैसे. समुद्रामध्ये प्रवेश करताना गंगा स्वतःला थोडेही मागे शिल्लक न ठेवता पुन्हा पुन्हा सागराला मिळतच राहते. सद्गुरूंच्या ठिकाणी अशी नित्यशः शरणागती असावी. सर्वात प्रथम जो अहम अर्पण करावा असे म्हटले आहे तोच सर्वात कठीण आहे. सद्गुरूंना अहम अर्पण करता आला तर वाचा, चित्त, आंग सहजच समर्पित होईल, कारण अहंकार समर्पणाचा मार्ग वाचा, चित्त, आंग या मार्गाने जातो. अंग अर्पण करणे याचा अर्थ निजांगाने सद्गुरूंची सेवा. साधनेमध्ये त्यांच्या कार्यामध्ये देह झिजवणे. क्वचित सद्गुरूंच्या देहाची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली तर खऱ्या शरणागतीचा भाव धरून सेवा करणे. सद्गुरूंची कोणतीही सेवा करत असताना लोकांना समजावे, त्यांनी आदराने माझ्याकडे पाहावे असा भाव नसावा. चित्त अर्पण करणे म्हणजे चित्तामध्ये सद्गुरूंखेरीज दुसरा कोणताही विषय नसणे. Tukaram maharaj म्हणतात, माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही, धरोनिया बाही भवहा तारी दातारा. सद्गुरूंप्रती आपण शरणागती मनापासून स्वीकारावी. सद्गुरूंना कळवळून प्रार्थना करावी की मी तर प्रयत्न करतोच आहे, परंतु त्यासाठी आपण कृपा करावी.
देहाचे, देहभावाचे, चित्ताचे समर्पण, त्याबरोबरच वाचेचे सुद्धा समर्पण. वाचेचे समर्पण याचा अर्थ वाचा समर्पित होणे. यासाठी सतत नामस्मरणाचा छंद जडावा. सर्वांशी विनम्र प्रेमळ बोल बोलावे. शरणागत वाचा सुधा सिंधू होते. सद्गुरु कृपेने प्राप्त होणारे समाधान, शांती शिष्याच्या बोलण्यावरून सहजपणे लक्षात येते. वाचा हे बाह्य प्रगटीकरण आहे. त्या प्रगटीकरणातून शिष्याची शरणागतता समजते. वाचा, चित्त, आंग आणि सर्वात अवघड म्हणजे अहम, मीपणा समर्पित करणे. सर्व गड जिंकला तरी अहमरूपी बालेकिल्ला जोपर्यंत सर होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने गड सर झाला असे होत नाही. आपण वेगळेपणाने उरूच नये. मी पण विरहित साधना सेवा व्हायला पाहिजे. अशी साधना सेवा करता करता अशी एक स्थिती येते की जिथे अहंकार संपूर्णपणे विरूनच जातो. दृढपणाने जीव सुखाशी एकरूप होतो. ही एकरूपतेची प्रक्रिया ध्यानाने घडते, तशीच ती भक्तीनेही होते. भक्तीच्या प्रक्रियेत साधक भगवंताला म्हणत असतो की मी कुणीच नाही, एक तूच आहेस. भक्ताला सतत भगवंताचे अनुसंधान लागून राहते. त्याची दृष्टी वही तो है, तोच तर सर्वत्र आहे अशी होते. मीपणा संपूर्णतः विरून गेला की तू असा वेगळा कुणी शिल्लक राहत नाही. एक परमात्माच सर्व व्यापून आहे अशा भावाने परमात्म्याशी एकरूपता होते. अशा प्रकारे सद्गुरू सेवेमध्ये, साधनेमध्ये मीपणा समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करणारा साधक सद्गुरूंचा निजजन होतो. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.